केंद्र सरकारने पुण्यासाठी एक निरंतर कायद्याच्या संबंधीचा विचार केला आणि त्याच्यामध्ये दुलंदाची विवय के दिसते प्रश्न असा आहे की जी जावं विलंदाची केली सिरीट केली त्याच्यामध्ये माझ्याकडे महाराष्ट्राची सत्ता असताना एक वीस एजनची ओती सेम त्या ठिकाणी राबवली उषा चिंत आणि त्याच्यामुळं तिचा भाग वाढायचा आहे त्या भागामध्ये पिसेचा फारवास याचा क्षेत्र वाढलेलं आहे आणि त्यामुळे साहजिक स्थानिक लोकांचं म्हणणं असं हे आम्ही कष्टाने ही स्थिती सुधारली आणि त्यामुळं आम्हाला येतो सुटका करा हे सविस्तर चालत त्यांनी काल आम्हाला लोकांच्या सोबत केलं मी असा विचार करतो याचा निर्णय शेती केंद्र सरकार दिली आता एम आय एमआरजे सीला जागेच्या संबंधीची भूमिका घ्यायला सूचना दिलेली दिसतात आणि म्हणून याचा निर्णय घ्यायचा असेल तर केंद्र सरकार आणि राज्य सरकार आणि स्थानिक लोक हे तिघांना तिघांशी बोलावं लागेल माझा प्रयत्न हा राहणार आहे की तिथे खासदार सुफियाताई आणि बाकीच्या भागातले प्रमुख कार्यकर्ते यांच्या सगळेच मुख्यमंत्र्यांच्याशी बैठक बोलावली आणि याचा काहीतरी मार्ग येईल का शक्यतो हा जो सगळं वाघायचा आहे ते वाचवणं शक्य आहे का याचा एक आढावा घेतला जाईल आणि त्यानंतर वास्तव चित्र हे तुम्हाला सांगता येईल साहेब जागतिक परिषदेच्या बैठकीसाठी वी, विविध पक्षांच्या खासदारांची निवड करण्यात आली परंतु शिवसेनेचा एकही सदस्य त्यामध्ये घेतला नाही या संदर्भात संजय राऊत यांनी हरकत घेतली जिल्ह्यामध्ये भारताचं शिष्टमंडळ अतिल भाषे नेतृत्वाखाली होतं आणि त्या शिष्टमंडळात मी एक सभासद होतो आंतरराष्ट्रीय प्रश्न ज्यावेळी येतात त्यावेळेला पक्षीय भूमिका द्यायची नसते हे जसं नर्सिंगांच्या काळामध्ये झाले किंवा नंतरच्या काळात झाले तसंच आज या ठिकाणी होतं आज झालं आहे का आज त्यांनी काहीतरी आज का नवीन शिष्टमंडळ केली आणि त्यांना काही देश वाटून दिले आणि तिथे जाऊन जे फरा पाहिजे जाऊन झालं ते पाकिस्तानचे जे काही उद्योग आहेत संबंधी भारताची भूमिका बाहेर सांगावी त्यासाठी ती शिष्टमंडळ आहे त्याच्यामध्ये यांचं काय मत आहे ते मी सांगू शकत नाही हे त्यांचं मत संजय राऊत मांडू त्यांचा अधिकार आहे पण त्यांच्याही पक्षाचे एक सदस्य मला हे शिक्षण मिळायला दिसते आणि त्यामुळं इथं शक्यतो इथं आपलं स्थानिक राजकारण काढू नये आमची उमर आहे साहेब राज्यामध्ये तेरा ते चौदा तालुक्यामध्ये अवकाळी पाऊस पडतोय त्यामुळे पिकांचं नुकसान होत आहे ठीक आहे चालू साहेब माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीचं राज्याचं लक्ष लागलेलं आहे माळेगावच्या बाबतीत आपण सहभाग घेणार आहे